सकाळूच सकाळूच चाललो दवाखान्यात. तुम्हाला वाटत असेल याला काय झाला, मला काय नाही झाला, चाललाय भजनाला. ही पोरा गेली इकोत, आम्ही चाललो गाडीवर. पोहोचलो दवाखान्यात. डॉक्टर आई माखाने एकदम टॉपची बनवले, खटकाम केलाय. डॉक्टर लय भारी आहेत, चिया दिला आणून. हे दोघं टॉपचं कोरस आहेत. अर्धा तास झाला अजून ह्यो टाका टोकीच करतोय. विकी दादा शिनारे टॉपचा सिंगर, वैभव दुर्गे चौकवाला मस्त गाणी बोलतो. कुणाचा काढा असा सांगा. डॉक्टरांना माझा आवाज आवडला म्हणून ताई माझा सत्कार केला. दिसताय का नाही सरपंच? बघतो ना निवडणुकीलाच उभा राहतो. मी डॉक्टरकीचा पण कोर्स केलाय. कुणाचं ऑपरेशन करायचं असलं तर सांगा, मी मोफत इलाज करतो. याला घरी झोपायला नाही भेटला म्हणून ह्यो दवाखान्यात चादरी घेऊन आलाय. चाललो घरी, आलो नाश्ता करायला. मी घेतला डोसा, याने घेतला इडली. गणपती काढला विसर्जनाला. मला ठेवल्या कोपऱ्यात बसून नाही, हे दोघं वरती बसलं. अकलाचा पदर नाही न दुर्वेची कदर नाही. नदीला पाणी आलाय पाका, काय करू, जाऊ का नको? हे बोलतो तिथं पाणी कमी आहे, तो बोलतो तिथं पाणी कमी आहे. ऐकायचा तरी कुणाचा? ह्यो आला मेडिकल वाला कालू भाई. इथं चालू झाली आरती. मी चाललो आमचा बारका गणपती घेऊन पाण्यात. झाला विसर्जन, चाललो घरी. योग्याला मला टाकून.